दिंडोरी आणि निफाड तालुक्यात मंगळवार दिनांक सहा मे रोजी दुपारच्या सुमारास वादळी वाऱ्यासह गारांचा अवकाळी पाऊस झाल्याने शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी बेदाण्याचे शेड तसेच कांद्याचे शेड जमीनदोस्त झाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सध्या शेतकऱ्यांनी कांदा पीक काढण्यास सुरुवात केली असून अचानक आलेल्या पावसामुळे कांद्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. आता हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरीपणामुळे हिरावला गेल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी दिसून येते आहे.
पाच रोजी अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचे कांद्याचे अतोनात नुकसान झाले आहे. ताडपत्र्या टाकलेल्या पूर्ण उडून गेले, कांदे पूर्ण भिजलेले आहे. त्यामुळे शासनाने त्वरित नुकसान भरपाईची कारवाई करावी. अचानक वादळी वारा आल्यामुळे ताडपत्रे आणि बरेचसे लोकांचे शेडचे नुकसान झाले, पत्रे उडाले, बरेचसे कांद्याचे नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांना अचानक काही न करता आणि शेतकऱ्यांनी ब- नुकसान भरपाई द्यावी अशी विनंती शासनाकडे. अवकाळी पावसामुळे अचानक म्हणजे आल्यामुळे नुकसान भरपूर झालेले आहे. त्यामुळे कांदे पिकाचे नुकसान झाले आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी कर्जबाजारी होत आहे दिवसेंदिवस. त्यामुळे शासन कुठली कारवाई करीत नाही.
कांदा आणि टमॅटो, हे माझ मी टमॅटो आणलेले होते घरी, पण कांद्याचं खूप नुकसान झालेलं आहे. त्यानंतर अं, गारांचा पण पाऊस झालेला आहे. तर अं, त्या संदर्भात अं, शासनाने काहीतरी मदत करावी.
झालेल्या नुकसानीचे शासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होते आहे. एन सी एन न्यूजसाठी तुषार झेंडफळे, निफाड.